नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचं मनमोहक सौंदर्य अनुभवायचं असेल तर हिवाळ्यापेक्षा उत्तम ऋतू दुसरा कोणताच नाही. तर आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील पाच सर्वात लोकप्रिय हिवाळी पर्यटन स्थळे, जी तुमचं मन मोहून टाकतील. चला तर मग सुरू करूया. नंबर 1, महाबळेश्वर. महाबळेश्वर निसर्गप्रेमींसाठी स्वर्ग. हिवाळ्यात इथल्या स्ट्रॉबेरी फेस्टिवलचा आनंद लुटता येतो. प्रस्थान पॉइंट, वेण्णा लेक आणि आर्थर सीट सारख्या ठिकाणी थंड हवेचा अनुभव घ्या. पुण्या मुंबईपासून काही तासांच्या अंतरावर असलेलं हे ठिकाण कुटुंब आणि मित्रांसोबत फिरण्यासाठी परिपूर्ण आहे. नंबर 2, माथेरान. माथेरान हिवाळ्यातल्या थंडगार धुक्यात हरवून जाण्यासाठी उत्कृष्ट ठिकाण आहे. इथलं टॉय ट्रेन प्रवास हे मुख्य आकर्षण आहे. सूर्यास्त पॉइंट आणि इको पॉइंट सारखी ठिकाणं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. हे ठिकाण प्रदूषण मुक्त असल्याने इथं पर्यटकांची मोठी गर्दी असते. नंबर 3, भीमाशंकर. भीमाशंकर सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेलं एक पवित्र स्थळ. हिवाळ्यात इथलं हवामान आल्हाददायक असतं. येथे तुम्हाला वन्यजीव अभयारण्य पाहायला मिळतं. शिवाय मंदिराचा ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्व बघायला मिळतं. नंबर 4, ताडोबा राष्ट्रीय उद्यान. ताडोबा वन्यजीव प्रेमींसाठी स्वर्गच. हिवाळ्यात इथल्या जंगल सफारी तुम्हाला वाघ, हरिण आणि विविध पक्षी बघायला मिळतात. चंद्रपूर जिल्ह्यातील हे ठिकाण पर्यटकांना साहस आणि निसर्गाचा अनुभव देतं. नंबर 5, बाणगंगा तलाव, नाशिक. बाणगंगा तलाव नाशिकच्या शांत परिसरात असलेलं हे ठिकाण हिवाळ्यात अत्यंत सुंदर दिसतं. तलावाच्या शांत पाण्यात तुम्हाला निसर्गाचा मनमोहक प्रतिकरण जाणवेल. इथे येणं म्हणजे मनशांतीचा अनुभव घेणं. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील पाच अप्रतिम हिवाळी पर्यटन स्थळं. तर तुम्ही कशाची वाट पाहताय? तुमच्या मित्रांसोबत आणि तुमच्या कुटुंबासोबत या ठिकाणांना नक्की भेट द्या. तर तुम्हाला या व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या पर्यटन प्रेमी मित्रांना किंवा परिवारातील सदस्यांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुढच्या व्हिडिओत भेटू. धन्यवाद.